नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत बेबीकॉर्नची जलफ्रेजी ही पंजाबी भाजीची रेसिपी.
तर आता मग हो
तर आता त्याच्यासाठी आपण अर्थातच बेबीकॉर्नची भाजी बघतोय, त्यामुळे बेबीकॉर्न घेतलेले आहेत आणि त्याचे असे तिरके काप देऊन आपण पीसेस करून घेतलेले आहेत.
पीसेस केलेले आहेत.
तर हे मात्र आता आपण पाण्यात चांगले एक पाच मिनटं छान उकळून घेऊया आणि ते नरम करून घेऊया. तर ते
तर त्याच्यासाठी आपण दोन कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी गरम झालं की आपण हे बेबीकॉर्न त्याच्यामध्ये टाकूया आणि एक उकळी आणूया त्याला.
बेबीकॉर्नचे असे छान असे तिरके तिरके काप करून घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोल सर्कलमध्ये कापले तरी चालतील, पण दिसायला असे हे तिरके काप असलेले बेबीकॉर्न छान दिसतात म्हणून या पद्धतीनं केलेत. आणि एक कप म्हणजे साधारण आठ बेबीकॉर्न घेतलेत आपण. छान ह्याला एक उकळी येऊ देत आपण, एक पाच मिनटं लागतील उकळी यायला, म्हणजे थोडे नरम झाले पाहिजेत, ओव्हर कुक करायचं नाहीये, त्यामुळे एकदा चेक करायचं किती शिजलेत ते आणि मग गॅस बंद करायचं.
आपण हे पाच मिनिटं मध्यम गॅसवरती ना शिजवून घेतलं. तर आता मी गॅस बंद करते आणि आपण थोडं चेक करूया. हे थोडंसं नरम झालं, हे असं हो ओव्हर कुक नाहीये, हे छान तुटतंय, लगेच पीस तुटतंय.
हां, म्हणजे ओव्हर कुक पण व्हायला नको.
आता आपण हे सगळं गाळून घेऊया. आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे.
हां,
बेबीकॉर्न आपले उकडून झालेले आहेत. तर आता आपण फोडणी करूया त्याच्यासाठी.
झालेले आहे. येस,
तर त्यासाठी आपण तीन टेबलस्पून तेल आणि आपण तेल खूप न गरम करता लगेच आपण ह्याच्यामध्ये लसूणची पेस्ट घालून घेऊया, एक चमचा, कारण आपण खमंग अशी फोडणी नाही करत आहे, फक्त लसूणचा कच्चटपणा आपण मोडणार आहोत.
पेस्ट घालतोय. एक चमचा लसूण पेस्ट. जालफ्रेजी म्हणलं की त्याच्यामध्ये हिरवी मिरची असते, तर त्यामुळे आपण दोन चमचा लगेच हिरवी मिरचीचे जे बारीक चिरलेले काप घालूया.
आणि मिरची जर नसेल जास्त घालायची तर थोडी कमी करू शकता तुम्ही. हे तिखट मिरची आहे त्यामुळे आपण दोन चमचे मिरची घातलेली आहे.
आणि थोडीशी याची टेस्ट जी असते जालफ्रेजीची थोडीशी तिखटकडे असते, तर त्यामुळे त्याच्यामध्ये मिरची घातली.
हो, तर थोडीशी तिखट असते.
ते जराशी परतलं की लगेच आपण त्याच्यामध्ये जे काही आपण बॉईल केलेले बेबीकॉर्न होते ते घालून घेऊया. ते हाय फ्लेमवर आपण सगळे परतून घेऊया छान.
छान, हो छान अगदी सॉफ्ट झाले ते. थोडेसे अजून परतले की अजून थोडे होतील, तर ह्याला जास्त शिजवायचे नाहीयेत आपल्याला.
ते परतते तोपर्यंत आपण ह्या ज्या ज्या काही ग्रेव्ह्या घालणार आहे तर त्या आपण ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत.
घालणार.
रेड ग्रेव्ही, ब्राऊन ग्रेव्ही आणि व्हाईट ग्रेव्ही ह्या लागतात आपल्याला. म्हणजे आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तर तेव्हा आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटात लगेच भाज्या समोर येतात.
हो, भाजी येते,
तर त्याच्यासाठी हॉटेलमध्ये काय केलेलं असतं की ह्या ज्या ग्रेव्ह्या आहेत ते त्यांनी स्टोअर केलेले असतात. तर त्याच पद्धतीनं आपण इथे सगळं हे करतोय. आपण सगळे हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा किंवा बघितले असतील आणि ऑलरेडी तुम्ही ग्रेव्ह्या करून ठेवल्या असतील, नसतील बघितले तर नक्की बघा आणि ग्रेव्ही करून ठेवा. म्हणजे तुमच्या इथं लक्षात येईल की आपण अक्षरशः पाचव्या सातव्या मिनिटाला आपली भाजी तयार होते.
तयार होते. हो,
या स्टेजला आपण त्याच्यामध्ये सिमला मिरचीचे असे चौकोनी चौकोनी जे काही केलेले आहेत पीसेस ते घालणारे. साधारण एक मोठी सिमला मिर्च घेतली आहे आणि असे त्याचे काप केलेले आहेत चौकोनी, ते थोडे परतून घेऊया.
आणि आपण हे सगळं हाय फ्लेमवरती परततोय, म्हणजे त्याचे कलर बदलायला नको.
तसंच कांद्याचे पण आपण असे चौकोनी चौकोनी पीसेस करून घेतले, ते पण घालूया.
चौकोनी करून घेऊ.
एक मोठा कांदा घेतला आणि त्याचे असे काप करून घेतले. एखादा मिनिट परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ग्रेव्ह्या घालणार आहे. आता या स्टेजला आपण ही जी काही रेड ग्रेव्ही केली होती ती घालणार आहे वन थर्ड कप.
ही टोमॅटोची आहे आपली रेड ग्रेव्ही म्हणजे, आणि त्याला आपण सगळं करून त्याच्या फोडणी वगैरे घालून सगळं ठेवलेलं आहे. तुम्ही तुम्ही बघितलंच असेल ते, त्यामुळे फार फास्ट हो टेस्ट आहे.
म्हणजे या ग्रेव्हीला सुद्धा स्वतःची टेस्ट आहे, कारण आपण त्यावेळी त्याच्यामध्ये मीठ, साखर, काही मसाले सगळं घातलेलं आहे, तर त्यामुळे ही पण ह्याला पण एक स्वतःची वेगळी टेस्ट आहे.
हो,
वन थर्ड कप आपण घातलाय. त्याच्यानंतर ही जी आहे ती ब्राऊन ग्रेव्ही आहे, ही आपण कांद्यापासून केली होती. कांदा भरपूर शिजवून घेतला होता आणि त्याच्यामध्ये पण आपण वेगवेगळे स्पायसेस घातले होते आणि त्याला फोडणी घातली होती आणि त्याच्यामध्ये पण आपण पंजाबी मसाला, मीठ, साखर असं सगळं घातलेलं आहे.
घातलेलं आहे. हो,
त्यामुळे स्वतःला या ब्राऊन ग्रेव्हीला पण एक टेस्ट आहे. ती घालतोय आपण अर्धा कप.
आणि इथे खूप आपल्याला परतावं पण लागत नाही, कारण हे ऑलरेडी सगळं आपण शिजवलेलं आहे आणि परतलेले पण आहेत, त्यामुळे इतक्या फास्ट आपल्या भाज्या सगळ्या होत आहेत ह्या.
हां, सगळं बरोबर.
आणि हॉटेलमध्ये अशा पद्धतीनंच करतात, त्यामुळे ते लगेच आपल्याला सर्विंग येतं त्यांचं.
आणि दोन टेबलस्पून आपण व्हाईट ग्रेव्ही घालूया. तर या व्हाईट ग्रेव्हीमध्ये आपण काजू, मगजबी, वेगवेगळे स्पायसेस, खवा असं सगळं घातलं होतं, त्यामुळे ह्या व्हाईट ग्रेव्हीला पण स्वतःची अशी टेस्ट आहे.
घातलेलं आहे. हो
तर त्यामुळे हे दोन टेबलस्पून घालूया आपण. हे असं छान एखादं मिनिट परतले आपण, तेल पण छान सुटलेलं आहे.
हो, परतले, तेल पण सुटलेलं आहे त्याला सगळं,
तर आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला
जो आपला हा घरी केलेलाच आहे.
घरी आणि अर्धा चमचा पंजाबी मसाला जो आपण ऑलरेडी अपलोड केला आहे, तो नक्की बघून तुम्ही करून ठेवा, तोच आपण इथे वापरलाय.
हो,
आणि एक चमचा ह्याच्यामध्ये टोमॅटो सॉस घालतोय चवीसाठी. रंग घालायचा आहे. या स्टेजला आपण त्याच्यामध्ये एक चिमूटभर रंग घालूया.
अर्धा चमचा मीठ
कारण ग्रेव्हीमध्ये वगैरे आपल्या सगळ्या मीठ आहे, त्यामुळे अगदी बघून मीठ घालायचं आहे थोडंसं.
आहेच आहे, एक चमचा बटर आणि आपण पाव ते अर्धा कप त्याच्यामध्ये पाणी घालूया. जे मगाशी आपण बेबीकॉर्न बॉईल केलं ना, तर त्याच्यातलंच पाणी होतं उरलेलं, घेतलेलंच होते.
हो, कारण ते आपण अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले होते, तर तेच पाणी आपण नंतर घालतोय.
आत्ता मी पाव कप घालते आणि मग लागेल तसं, लागलं तर आपण आणखीन त्याच्यामध्ये पाव कप घालूया. आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये अर्थातच पंजाबी भाज्या म्हणल्या की पनीर आलंच, तर त्यामुळे पनीरचे पीसेस घालून ठेवूया,
पनीर आणि नसेल तरी सुद्धा चालू शकते, बाकीच्या सगळ्या भाज्या आहेत घातलेल्या आहेत, असेल अवेलेबल तर घातलं तर चालेल, पण मुलांना पनीर घातलं की जरा जास्त आवडतं म्हणून आपण पनीर घालतोय.
कारण आपण बेबीकॉर्न ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे. आणि आता ह्याला मस्तपैकी बारीक गॅसवर एक पाच मिनटं आपण शिजून देऊया, म्हणजे त्याला तेल पण सुटेल आणि जे काही आपण सगळे मसाले त्याच्यामध्ये घातलेले आहेत त्याचा असा मस्त त्या भाजीला सगळा वास लागेल. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, पाच मिनटं ही भाजी झाकून ठेवूया. पाच मिनिटं आपण भाजी झाकून ठेवली इकडे आणि आपण दुसऱ्या गॅसवर आपण ह्याला स्मोक देणार आहोत. तर त्याच्यासाठी कोळसा लागणार आहे, तर तो कोळसा आपण तापवून घेऊया हाय फ्लेमवर.
हो
कोळसा पण असा छान लाल झालाय, तर आपण आणि भाजी पण आपण पाच मिनटं
हो, भाजीला पण चार पाच मिनटं झाले, छान वाफ आले त्याला, कारण आपलं सगळं ते आपण शिजवलेलं वगैरेच होतं, त्यामुळं खूप वेळ शिजवायची गरज नाहीये. छान तेल सुटलं ना की झालं मग. तर आता मी गॅस पण बंद करते.
आता आपल्याला जो कोळसा आहे तो त्याच्यावर ठेवलाय, त्याच्यावरती थोडंसं बटर घालूया आपण
त्याचा स्मोक छान अगदी, हां
आणि त्याचा म्हणजे स्मोक छान लागेल. आहा, मस्त त्याला असा स्मोक बसलेला आहे.
मस्त त्याचा स्मोक बसलेला आहे.
आणि आता आपण हे काढून टाकूया त्यातला कोळसा.
अगदी आपण एक दोन मिनटं फक्त त्याच्यामध्ये ठेवतोय.
आणि आता शेवट आपल्या मस्त त्याला कोथिंबीर करून गा घालून गार्निश करूया आपण त्याला
आता आपण कोथिंबीर घालून त्याला तयार झालेली आहे भाजी आपली. तर थोडं स्मोक देऊन अगदी, हो हो अगदी भरपूर ग्रेव्ही आणि सगळ्या भाज्या वगैरे अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन पण झालेलं आहे.
स्मोक देऊन. <laughs> त्यामुळं मस्त स्मोकी झालेली आहे कॉम्बिनेशन.
तर इतकी अशी ठीक
आणि ही चार जणांना पुरेल इतकी क्वांटिटी आपली प्रत्येक भाजीची असते, पंजाबी भाजीची.
असते. हो हो,
म्हणजे एक सर्विंग जे हॉटेलमध्ये आपण आपल्याला देतात तर ती साधारणतः तीन ते चार जणांना पुरती, तर आपल्याला घरात पुरेल अशी चार जणांना पुरेल इतकी भाजी आपण केली आहे. मस्त अशी टेम्पटिंग आपली बेबीकॉर्न जलफ्रेजी ही आपली भाजी आज तयार झाली आहे, खाण्यासाठी तयार आहे. तर जर आमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आजची तर नक्की करून बघा. आपल्या ग्रेव्ह्या पण ऑलरेडी अपलोड करून ठेवलेल्या आहेत, तर त्या पण करून बघा. आणि त्याच्यापासून आपण ज्या काही भाजी बनवली आज आणि अक्षरशः आपली पाचव्या ते सातव्या मिनिटात ही भाजी तयार झाली आहे.
पाच हो पाच सात मिनिटात.
तर आजची आमची रेसिपी जर आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस.